तुझ्या ऑर्डर पप्पांनी शाळेत.
हो, कढई गेली. हा मैत्रिणींना थांबा. मसाला भेंडी केली मैत्रिणींना. मिरची नाही टाकली तरी चालते. मस्तपैकी मसाला टाकायचा, शेंगदाण्याचं कूट टाकायचा, लसूण जिरं मोहरं टाकायचं आणि छानपैकी भेंडी करायची. आणि आमच्या पतुक्षण तर आमच्या कणिक म्हणून दिली. I A I, झाली का झोप? पती बी आमच्या आज लवकर उठली. कुठं दिवस उगवला काय नो.
हळूच किचन मधनं पप्पा कसं होतं? कधी म्हणून दिलं नाही का मी?
हा ना ग, उरका नाही ना.
भाजी करायची बाबा तिथे उठ.
असं झालं का? म्हणजे हळूच बोंबलल्यामुळे उठलं का?
नाही नाही, तू कशी हळूच म्हणते, मला इतकं हसायला आणि तसं झोपीतच.
मग आता काय कणिक तरी म्हणून द्यावं ना. मी म्हणलं कमीत.
लय भारी म्हणली, तिने कणिक मळून दिली नसती तरी माझ्या चपाती केली.
आता उरकत नाही मैत्रिणींनो, त्या बोटाने माझ्या अजून कणिक मळता येत नाही मला नीट. काय करू सांग. इकडं आमच्या सरांनी तवर खाल्लं, इकडं काळ्या गप बसला. चला आता चपात्या किती लाटून.
अरे उरक तू, मग तिथे जाऊन डोक्यात दप्तर घ्यायचं लक्षात ठेव.
ते शिळी चपाती खायला त्याला ताजी लागते. रात्रीची दिली तर तो खाय ना. हा.
तुला तर खटल्या घरात काय मिळतं?
हो, खटल्याचं घर.
बरोबर आहे. खटल्याच्या घरात तरी काय मिळायचं त्याला सांगा तुम्ही.
तुला देऊ का?
डबा ठेवशील इथंच. गणेशचा डबा नाही आणला हो का? गणेशने दाजीने पण नाही आणला.
असं.
दोन चार डबा आणून ठेवलं. नाही, तो किती डबा आहे ते दिसतात मला.
ते गणेशला बांधला या.
पण मोठा.
बा देते की दादा, अजून 2-3 दिवस जाते, काही प्रॉब्लेम नाही.
लय डबं दिसलं.
लय डबा आहेत आमच्या अजून दोन.
शाबास.
गणा, तुझा डबा राहतोय इथंच.
अगं फोनला काय झालं ग?
त्याचं भांडं ते नाही का?
जेवा जेवा. मम्मी, झाला का डाब्यापुरत्या चपात्या?
हा झाले, मी निघाली एक वाजता.
दे ना भाकर चपाती दे.
आणि दरबार हे तुझं. दोघांनी बापल्या खाली डबा नाही आणला आज.
माझं तिथं आहे ना.
उरका उरका, आणि ती काळ्या पाठीच येऊन बसलाय.
त्याला द्या.
त्याचं भांडं दे.
त्यानंतर मामाचं खाल्लंय.
त्याने खाल्लंय बाप्पा, तुम्ही तुमचं खा. तो काय काला चुरून द्यायलाच मागतोय.
अगं
चपाती टाका ना त्याला.
दुधाची पाहिजे त्याला.
दुधात चपाती होय.
हम्म.
लय नखरे झालं त्याची, खाऊ दे त्याला चपाती.
दिलं त्याला काय बोलायचं का?
तिथे पॅन्ट फिरायला मला घालायला येईल, होय.
अयो.
नाही ग. हा साहेब.
अरे गप ना. काय येड आहे का काय? आता काय कराय? अरे गप ना. चल. आणि कुठं निघालेला तू टोपी घालून? हा,
तुमच्या माग.
काय गटोडं पुरलंय रे माझ्या मागं रे? हा, पुरलंय का गटोडं पापाचं? हा,
आमचं.
येड आहे काय रे कुत्रं थोडं? आम्ही आलो चालून, आलो ना आपण चालून.
मामाची मामा का वाटते घरी जाऊ.
नाना गेलं बापू कामा.
कुठं?
चला टेम्पो आला. हे आमचं बघा, आराम चाललेला असतो त्याचा. बस तिथं. या कुठं गेलं काय माहिती दोन आहे. टिपू, बाहेर खेळा नका, तिथं बस. हिज भाऊ आला. अजून 2-4 चपात्या करायच्या त्या, पण मी काय करते मैत्रिणींना, त्यांच्या डब्यापुरत्या करते, जाते. कुठल्या आता राहिलेल्या चपात्या करायच्या. ठीक आहे, तसंच ठेवून जाते. तो म्हणलं का नाही काळ्या कुठे गेलाय मला माहीत नाही. आता त्याची नाटकं बघा. बाजूला हो, त्याला लय काम असतं, हिंडायला जातो तिथं. चल आता 9:15 वाजलं ते त्या, आणि हे करायचंय गंगापूरच्या ताईसाहेबांना लसणा चटणी कमी पडली, त्याच्यामुळं त्यांचं टाकायचं राहिलं होतं. आज टाकते ताईसाहेब. काल काय उरकलंच नाही, काल मीटिंग होती त्यामुळं तिकडे जावं लागलं होतं मीटिंगला. आता आज बघू, आता टाकते. आणि सगळं उरकलं आता माझं मस्तपैकी. तुम्हीच म्हणला नका टेन्शन घेत जाऊ नका, मग कशाला टेन्शन घ्यायचं आहे माझं? टेन्शन घ्यायचं सोडून दिलं मी. केसच ओली झाल्यात लय, डोक्याची केसच गेली अगं मैत्रिणींना टेन्शन घेऊन घेऊन. चला, काय झालंय माहिती आहे का, काल बारामतीला गेलती, त्याच्यामुळं सगळं संपलं घेतलं. एकच दिवस नव्हती, काल दिवसभर मीटिंग होत, म्हणजे मीटिंगला गेलती, त्याच्यामुळं काय सुद्धा नाही राहिलं. आज सगळं बनवणार आहे. आता चांगले 30 किलो मिरची पावडर, 30 किलो मसाला सगळं बनवणार आहे. आता पहिलं गंगापूरच्या ताईसाहेबांचं आहे ना, एक दिवस तुम्ही म्हणता की का तू स्वतःला वेळ द्यायचा हे करायचं, एक दिवस जर इकडे तिकडे गेलं का नाही, एक दिवस सगळी वाटच लागून जाते कामाची. लय अवघड आहे. आज आता बनवून ती पॅकिंग करून ती जायचं आहे टाकायला कुरिअरला.
असू दे, घ्या माझा नंबर 9657480033. तुम्ही म्हणता की हा का ताजे मटेरियल देत जा मला, हे करत जा. शिळं नसतंच आपल्याकडे, तर ताजं द्यायचा प्रश्नच राहत नाही. दररोज ते दररोज बनवलं जातं आणि दररोज विकलं जातं. पुण्याची एक मोठी ऑर्डर आहे आणि भिगवणची एक ऑर्डर मोठी. आता सांगते तुम्हाला ती कोणाची काय आहे. आणि खूप मोठी, खूप मोठ्या ऑर्डर इथं. अजून काय काय ऑर्डर इथं ती पण तुम्हाला दाखवते पुढच्या कॅमेऱ्याने. काय चाललं होतं 2 दिवस आमचं ते. चला तिकडे बघू शकता, लांबनच दाखवते तुम्हाला, लय नाही बोर करत. दिसतंय का? असं एकंदरीत काम चाललेलं आहे, त्याच्यामुळं लय अवघड आहे. कुठल्या सिलिंगचं
इकडच्या.
धरा,
ती का बटान इकडचा आहे हो.
कुठलं आहे?
काय राहतो मी तासान तर मला कळा ना.
सॉरी, ही संभाजीनगरच्या ताईसाहेबांचं एकच ॲड्रेसवरती पोस्टातल्या ना लसणा चटणी कमी पडली होती परवा दिवशीच्या ऑर्डरमधली, ही केली. तर ताईसाहेब ही तुमची चटणी दाखव, काय नाव आहे त्यांचं,
हं?
हे बघू शकता. लसणा चटणी एवढी वल्ली असते मैत्रिणींनो करताना, ह्याच्यात दुसरं काहीच नाही बरं का गं, तसलं तेल वगैरे काय नसतं. 6-6 महिने राहिली तरी काय होत नाही. ती पत्ता द्या, तो का तिथं पत्ता आहे. त्या ताईसाहेबांचं आहे लसूण चटणी 1 किलो, धना पावडर हळद 2 किलो लसूण. आज आहे गुरुवार, आज टाकते ताईसाहेब, कारण का काल टाकायलाच नाही झालं. तुकाराम सस्ते पोस्टाने पाठवणे लक्ष्मीताईंचं, तुकाराम दादांचं. कोणी बी एक जण जा घेऊन दे इकडं ते,
ह्याला त्या लोक पाडले.
दे इकडं ते. का बारक्या बॉक्समध्ये टाकायला होता रोनकला, ही लय मोठा बॉक्स होईल. असू द्या ना, काय होतंय का. काय काय आहे बघा, लसूण चटणी, धना पावडर 2 किलो लसूण आणि हळद 1 किलो. हळद 1 किलो टाकली का नक्की?
नाही टाकली हळद, तू गेली अजून गेलीच नाही तर कुठं टाकली?
म्हणजे हळद अजून टाकलीच नाही होय. घ्या, 5-5 किलोची पार्सल असली ना, अव ती ही करा, त्याला पॅकिंग करावं लागेल. आ गॅसची टाकी बाहेर आहे पलीकडल्या, ह्याला पलीकडल्या पायऱ्यांवर गॅसची टाकी भरून आणायची या.
चला आयो. काय करते
त्याच्या खालच्या पोराला बसेल ना.
त्याच्या खालची पोरच नाहीत आता.
कोणी बी आहे तर एखाद्या नसेल त्यांना देऊन टाकायचं.
तुम्हीच नेऊन द्या कुणाला लागत असलं तर. आमच्याकडे तर काय नाहीत माणसं.
ती हित आहे का नाही MIDCत नाही, बारामती दोन ठिकाणी आहे, दोन तीन ठिकाणी.
काय
जे साहित्य आपल्या मुलांना बसत नाही ते दुसऱ्याच्या मुलांसाठी तिथे नेऊन ठेवायचं असतं, की ज्याला लागते ते घेऊन
पाऊस जर आला ना अख्खा बॉक्स भिजन. आणि पाऊस येणार आहे दिस पप्पा.
बरं का घरी?
नाही नाही
नाही म्हणलं घरी राहतो काय काय तुझं म्हणणं?
गोणीत नाही किती. आता दाजीने एकच बॉक्स बांधून चालवलाय. लय नका बांधून, नाही तर इथंच फुटन.
काय तर.
ह्यांना पण दिला मैत्रिणींना केला चिवडा खायला गणवलेला ह्यांना. हो का, ह्यातमध्ये पण आहे. तात्यांना दिला वाईस, शंकरपाळ्या दिल्या, कापण्या दिल्या. अजून तिथं डब्यात आहे, पण त्याला ना फरसाना नाही कालावलेलं. ह्या नुसता लाह्या पिवळ्या करून ठेवलेल्या.
अगं तू कशाला शिकार असतो तेवढा.
एवढी भरणी गज भरली मैत्रिणींनो. ही ह्या भरणीत का ठेवायचं म्हणजे हिथं पोरांना दिसतं म्हणून हिथं ठेवायचं असं. अजून एवढा राहिला, हे अजून परातीत ठेवायचं आता, म्हणजे ही लगेच संपून जाईल. सारखी ह्याला भूकच लागलेली असती, कवा बघन तवा. चल चल की मग नानी तुम्हाला गावला का हो? हाय बारकुसा. मैत्रिणींना आम्ही चाललोय वारोळाला आणि लय उशीर झालाय अगं. मेहंदी तर काढायलाच नाही झाली. मेहंदीचा कोण आणलाय पण रात्री. चल बापा, आमचा गैबू पण आलाय. मॅच केली त्या आता. चला
अगं मी बंद केलं, दूध घ्यायचं या.
हा घ्या की
गरम होतं.
गारवळ होईल की. सर्व उठले बघा झोपीतनं. आपल्याला कुठं जायचंय सगळ्यांना सांग. आमचा वैभव झोपला होता त्याच्यामुळे आमचं राहिलं होतं देवाला जायचं. कुठं जायचंय?
बाप्पाला बाप्पाला.
बाप्पाला.
देवबाप्पाला जायचंय म्हणा आज.
अगं बाप्पा.
हो देवबाप्पाला.
गरम आहे अरे.
त्याला आवाज चपाती दिली तर खात नाही, चपाती टाका.
अगं पण हे दूध बंद.
पल्लवी पल्ल्या कामावर जायचं काय गोष्ट, सुट्टी का काय मला माहितीच नाही मैत्रिणींनो. इथंच जवळच वारुळ आहे, तिकडे जाणार आहे आता. चला.
अरे गरम आहे कसं तू?
आणि बऱ्याच तासा विचारतात आता तुझं किती किलो वजन कमी झालंय. खरं सांगू का, माझं 3 किलो वजन कमी, म्हणजे 3 किलोपेक्षा जास्त झालं या. पण मी तुम्हाला 3 किलो सांगते.
लय भारी.
3 किलोपेक्षा जास्त वजन कमी झालंय. 3.25 3.5 किलो माझं वजन कमी झालं या. आणि लय भारी वाटतंय, लय म्हणजे लय भारी वाटतंय.
चला आता निघाली, ताट केलंय ती दाखवते तुम्हाला. आणि आल्यावर लय काम आहे आम्हाला, इतकं काम आहे ना, पण त्यातनं मी उरकलंय. म्हणलं ही काम तर आपल्या पाचवीलाच पुजलंय रोज.
गरम आहे बाळा.
हे करायचं या, मिरची पावडर करायची, मसाला करायचा आहे, डबा घासायचं पडलं तर इथं, बाकीची भांडी घासून ठेवलं तर इथं, खारका बारीक व्हायना ते डिंकाच्या लाडूला.
चल आपण जाऊ.
नाणीला म्हणलं तुपात तळा, तुपात तळल्या होतं खारका अजूनच तेलकट होऊन बसलं ते, कसलंच ऊन पडा नाही कसलंच.
मम्मी मला कापूस घे, कापूस घे म्हणा ताट पिशवी.
आहे तर की माझ्याकडे थांबा.
ते लागतं बाप्पाला तिथं.
लाह्या लागते त्या ज्वारीच्या, शेंगदाण्या लागत्यात, साखर लागती, अगरबत्ती लागती, तांदूळ लागतात.
हाय हाय कळतं काय मी म्हणलं कापूस बी लागतो की.
हां चल, कापूस घेऊ का? कापूस लागेल की तिथं पाण्याचा तांब्या. आणि मी हे आणते, ह्याचं लागेल का? का चालेल का कापूस? देवाला वास करतो त्याचा.
अगं पिशवीत कागदात हाय की न काय तुला लांब चालायचा कसा तू
आणलाय का? मी घेऊ का पाणी? आता तांबे तर कुठं गेल्यात, तात्यांना आमच्या दिलेलं असते तांब्या मैत्रिणींना. शेरडांना दुधाला, शेरडांचं दूध काढाय नेऊन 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 सगळं तांबे संपले.
किती चालते डास तिथं बसतं बसतं लय चालते ते.
बाहेर लय जाऊ देत अहो. हो का, खरका तर बारीकच व्हायना ते.
थांब आली का मम्मी? चल म्हणा
चला
घेऊ तांबे.
कशाला कुठं हाय वारुळ?
ह्या लिमगडापासून वय
इकडून का इकडून जाऊ? कुठनं? बर चला,
आता काय खरं नाही.
तो लवकरच देवाला हे केलंस. अयो हो का, कोंबडीची पिल्लं कशी बसल्यात ती. निमी पकडा तर निमी वर वरचे वरचं मला वाटतं सगळं कोंबडं असते ना अगं. हा लांब बसल्यात पटांगणाला जाऊन. तो का आल्यावर धावती मैत्रिणी. काय होतं, वारुळाची माती पहिली ना बाया चुलीला न्यायच्या.
आम्हीच
<laughs> वारुळाची मातीने चूल घातली ना की चांगली उलत नाही, पण अजून ह्याला न्यायच्या बिताडं लिपायला.
बोलत नाही इथं पहिला होता, आता इतक्या लांब जायचा.
चला आता बाउंड्री.
कोपऱ्याची आई
निवडुंगाचं झाड केवढं झालं येऊन, आणि लय बारकं होतं पण लयच मोठं झालंय. कस काय निवडुंग वारुळ वय उदबत्तीचा कुठंतरी ही अयो हिथं एक झाड आहे मैत्रिणींनो. आणि हो का हिथं अयो काय दिवसांनी ते सगळं निवडुंगच होणार आहे तो हिथं.
पुढं असं ना.
हाय पुढं आहे ना. आणि हो का झाड एक महिनाभर आधी घर गाणी म्हणायचो आम्ही. मी मामाच्या इथं होते सातवीपर्यंत. एक महिनाभर मला पहिली लई गाणी यायची. त्यातलं एक गाणं म्हणते तुम्हाला मी. पांढर जाळी कात पांढर, गौराबाई नेसली पिवळी पितांबर, नेसुनी नेसुनी गेले वारुळाला, वारुळातला नागराजा बोले मायाला, आव आव नागराजा आम्ही काय केले, हळदी कुंक याचले न मला शंकराने दिलं.
तुला दिलं नाही काय तर?
मैत्रिणींना अगं मला घेतच नाही तर. पहिली लय गाणी म्हणायची अगं आम्ही. गो तो अंगणी आवाज गायकानी दिरबाई वयनी. वैशालीचा.